नमस्कार मित्रांनो, रॉकी झोपला आहे. रॉकी तब्येत व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित त्याची तब्येत जरा खराब झाली आहे. तर बघा मित्रांनो, मी डॉक्टरला बोलवतो आज आणि डॉक्टरनी ही ट्रीटमेंट दिली आहे. काय गोळ्या दिल्या आणि ही एक गोळी दिली आहे, 2 टॅबलेट, ग्रेव्ही, हे छोटं पॉकेट आहे ते ORS आहे, हे त्याला ग्रेव्ही दिली आहे खायला. हो का मित्रांनो, हे 2 टॅबलेट आहेत. आता मी हे 2 टॅबलेट एक एक देणार आहे त्याला ग्रेव्हीसोबत त्या. हो का, हे टॅबलेट इसिलॉन आणि हे एक आहे. त्याला फक्त ओमेटिंग झाली होती, ओमेटिंग उलटी झाली होती, त्याच्यामुळे त्याला ते 2 गोळ्या दिल्यात. तर मी आता गोळी बारीक करतो थोडी. हो का मित्रांनो, मी 2 गोळ्या घेतल्या ह्या, त्याला आता बारीक करतो. एक सेकंड हा. हो का मित्रांनो, मी खलबत्त्याने बारीक केली गोळ्या. आता हे डोस पॉकेट त्यांनी अर्ध द्या म्हणून सांगितलं. आता हो का, मी गोळ्या दिल्या, 2 बारीक गोळ्या केल्या आता. हो का, हे एक सेकंड, मी आता हे पॉकेट फोडतो ड्रोल्सचं आता. हां मित्रांनो, हो काय, मी आता हे मिक्स केलं आहे, 2 गोळ्या आणि हे त्याची ग्रेव्ही आहे. आणि चला आपण देऊ त्याला आता. हो का मित्रांनो, मी त्याला आता ग्रेव्ही आणि गोळी देत आहे. रॉकी खातो. खा खा खा, उठ.
3 दिवसापासून त्यांनी काहीच खाल्ले नव्हते. आज मी त्याला आत्ता ती ग्रेव्ही आणि 2 गोळ्या दिल्यात औषधाच्या, तर तो आता खातोय. आणि त्याला ताप होती, म्हणजे ताप आहे थोडी, गॅस वगैरे काही नाही आहे. आणि त्याला वॉमिटिंग झाली होती एक, आणि त्यांनी मला एकही इंजेक्शन देऊ दिलं नाही. डॉक्टरला बोलवलं होते इंजेक्शन देण्यासाठी, पण त्यांनी इंजेक्शन द्यायला नाही दिलं, इंजेक्शन देऊ दिलं नाही. त्याच्यामुळं मग आता त्याला टॅबलेट दिली आहे मी. त्याने 3 दिवस काहीच खाल्ले नव्हते. 3 दिवसानंतर तो आज खातोय. 2 दिवसापूर्वी त्याची तब्येत खराब झाली होती आणि आज तो खातोय फक्त.
ओके, ये इकडे आता, उठ, ये इकडे माझ्याकडे आता ये. तर अजूनसुद्धा त्याचा अशक्तपणा गेला नाही, तो अशक्त आहे अजून. आणि कालपासून त्याला अशक्तपणा जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे मी आज डॉक्टरला बोलवूनच ट्रीटमेंट केली त्याची. नाही नाही, तुला काही नाही बोलत, झोप, आराम करतो, झोप झोप, नाही बोलत तुला मी, झोप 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 झोप. तर त्याला जर आता बोललं तरी तो म्हणजे ऐकत नाही आहे, नाहीतर खूप ऐकतो तो. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपवतो मी. ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.